नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील 89व्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नावांचा अर्थ आपण समजून घेऊया. या श्लोकात 826 ते 834 एकूण 9 नावं आहेत. सहस्रार्चे सप्तजिह्वः सप्तैथाः सप्तवाहनः अमूर्तिरनघोचिन्त्यो भयकृद्भयनाशनः. या श्लोकातलं पहिलं नाव सहस्रार्चिः. अर्चिः म्हणजे किरण. सहस्रावधी किरण असलेल्या सूर्य रूपात परमात्मा आहे, म्हणून सहस्रार्ची हे नाव. सहस्र ही विशिष्ट संख्या नसून अनंत असा त्याचा अर्थ आहे. सूर्य आपल्या अनंत किरणांनी विश्वाला तेज देतो, प्रकाश देतो, त्यामुळेच सर्व सृष्टीचं पोषण होतं. दुसरं नाव सप्तजिह्व. 7 जिभा असलेला अग्नी हे ज्याचं स्वरूप आहे तो सप्तजिह्व. काली कराली च मनोजवाच सुलोहिताया च सुधूम्रवर्णा स्फुल्लिंगिनी विश्वरुची च देवी लेलायमाना इति सप्तजिह्वाः. या अग्नीच्या 7 जिह्वा मानल्या जातात. अग्निरूप परमात्मा आपल्या तेजानं हविर्द्रव्य स्वीकारतो, उग्र रूपानं संहार करतो, तर सौम्य रूपाने अन्नपचन करतो. तिसरं नाव सप्तैथाः. सप्त एधाः इति सप्तैथाः. एधा म्हणजे समिधा. यज्ञासाठी 7 प्रकारच्या समिधा लागतात. अर्कः पलाशः खदिरः अपमार्गोथ पिप्पलः औदुंबरः शमी चैव समिधः सप्तकीर्तिताः. रुई, पळस, खैर, आघाडा, पिंपळ, उंबर, शमी या त्या समिधा आहेत. या समिधाही परमात्मरूप असल्याने सप्तैथा हे त्याचे नाव.
चौथं नाव सप्तवाहनः. सूर्याच्या रथाला 7 अश्व आहेत, एक चाक आहे, सारथी अरुण अधू आहे. असे असूनही तो आपला मार्ग प्रतिदिनी योग्य वेळेत पूर्ण करत असतो. प्रतिकूलतेतही त्याचे कार्य अखंड चालू असते. असा हा सूर्य भगवंताचे प्रतीक आहे, म्हणून सप्तवाहन हे त्याचे नाव. यानंतरची दुसऱ्या चरणातली तिन्ही नावं संधियुक्त आहेत. अमूर्तिः, अनघः आणि अचिंत्यः. पाचवं नाव अमूर्तिः. अमूर्ती म्हणजे ज्याची आकृती किंवा रूप अव्यक्त आहे असा. परमात्मा अव्यक्त, निर्गुण, अक्षर असा आहे. सहावं नाव अनघः. अघ म्हणजे पाप, अनघ म्हणजे निष्पाप. परमात्मा निष्पाप आहे. सातवं नाव अचिंत्यः. अचिंत्य म्हणजे ज्याचे चिंतन करणे कठीण आहे असा. अमूर्ती, अनघ, अचिंत्य या त्रिपदीतून स्थूल, सूक्ष्म आणि सूक्ष्मातिसूक्ष्म असा क्रम सूचित झाला आहे. तो अमूर्ती म्हणजे देहरहित आहे, अनघ म्हणजे दुष्कर्मरहित आहे आणि अचिंत्य म्हणजे गुणरहित असा आहे. आठवं आणि नववं नावही संधियुक्त आहे, भयकृत आणि भयनाशनः. आठवं नाव भयकृत. भयकृत म्हणजे भय किंवा भीती निर्माण करणारा. अधर्माचरण करणाऱ्याच्या मनात परमात्मा भय निर्माण करतो. हिरण्याक्ष, हिरण्यकश्यपू, रावण, कंस इत्यादी असुरांच्या मनात भगवंतांबद्दल भीती होती, म्हणून भयकृत हे नाव. या श्लोकातलं शेवटचं नववं नाव भयनाशनः. भयं नाशयति इति भयनाशनः. जो भय नाहीसे करतो तो भयनाशन. परमात्मा जसा अधर्माचरणींच्या मनात भय निर्माण करणारा भयकृत आहे, तसाच तो श्रद्धाळू भक्तांच्या मनातील भय नष्ट करणारा आहे, म्हणून भयनाशन हे नाव. या भागात 89व्या श्लोकातल्या सहस्रार्ची सप्तजिह्व, सप्तैधा, सप्तवाहन, अमूर्ती, अनघ, अचिंत्य, भयकृत आणि भयनाशन या 9 नामांचा अर्थ आपण समजून घेतला.
या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.